Hello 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 hello.
ए बाबा, गावचा सेक्रेटरी मी आहे. मी इथं हलाव करणार, तू तिथं टेकव. अरे टेकव, अरे टेकव तिथं. अरे का पुष्पा झालाय का तुला? माहिती आहे ना, पुरुष आहे तो, बाई नाही आहे. काय मला एक एक फैसून ध्यान दिलं काय समजत नाही. तर मंडळी, आज गावात सर्व प्रकारचा विकास झालेला आहे, परंतु आज बालवाडी नव्हती. बालवाडी तर व्हायला हवी. म्हटलं बालवाडी नाही तर होणार कसं काय? बालवाडी नाही तर म्हटलं होणार कसं काय?
कसं होणार?
हो, बालवाडी तर व्हायला हवी ना.
नाही पाहिजे.
मग अजून कोण काय बाबा, अजून कोण आहे कोणतरी पाटलं?
पुडी आहे पुडी.
हा, कसली पुडी?
हो, पुडी असली पुडी कोणती पण चालेल.
होय का? पुडी बिडी काय नाही तुका फरसाणानं सांगलेलं ना? हा, काय रे,
सकाळी दिले पन्नास रुपये.
अरे फरसाण वाटूचा होता. हा, पन्नास रुपये तुला सकाळी दिले ना फरसाण आणू.
पन्नास रुपयाची जबाबदारी माझी.
कसली जबाबदारी?
पन्नास रुपयाची.
काय मला सांगतो, मग काय केलं काय?
दुकान बंद लावला.
हा
मी आता मग आता म्हटलं करायचं काय, हे आता वाईट लावलंय असं घेवा तुम्ही पण.
हा, काय मेला तुका सांगलंय? अरे का आता इलोच टाकला
ए, ये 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 ए, ये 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 ए गुलाबा, अरे रेडका दिसली नाही?
काय रे बाबा? अरे बाबा, काय ह्या रेडका बघूसाठी तुझं उभी राहिला की काय? अरे मला संत्या मिस्त्री ना चांगला टेस्ट बीच बांधून दिला नाही, बालवाडीचं उद्घाटन करूचा.
काय म्हणतो, मजबूत बांधल्या ना, पडायचं नाही ना?
हा, मग मजबूत नाही तर का? हा, नाही ना, नाही परत नाही नाही ना.
नाही ना? अरे बाबा, रेडका घराकडे नाही गेली ना तर बायको माझी खरवस काढी.
कोणची बायको?
तुमची नाही माझी, समजला?
अरे मग तुझी बायको करत पडले देतो, मी काय करू त्याका?
अरे बाबा, काय बाबा, घराकडे नाही गेली तर. अरे ती अं, पुजाऱ्यांची पण रेडका दिसत नाही, खरं दिसतात का होय जवळ?
ते आता नंतर मुलगी ऐकलं.
काय रे, तर थांबा ना.
ए ए ए ऐक ना, ए बाबा, अरे ऐक मला, ह्या तेच तुझ्या धरा बघूसाठी बांधलेला नाही हा.
ए, ये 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 ये. मग अरे बा, माईक लावला असं त्या जवळ आवाज दिले तर लवकर येतली जवळ.
अरे बाल, अरे अरे ह्या अरे माईक हे भाषण करूसाठी लावलेलं समजलंस काय?
असा हा.
बालवाडीचं उद्घाटन समजलंस काय? आता इलच ना तू तरी आता बसान घेऊ, बस जरा.
होय होय. ए बाबा, मी असं बसत नाही, लोट्याशिवाय बसत नाही मी, सांगते तुका.
मग अरे बाबा, तुझ्याच गावात असं लोट.
बाबू एका माहिती आहे, लगेच घेऊन येलो.
ओ लोट लोट मग लोटू आणलं
अरे
मग आता नको तू, नंतर तू.
लगेच धुतो. नंतर काय बोल सेक्रेटरी?
हा.
अरे त्याका हा येतले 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 बरोबर त्याचा नाही ना, त्यांना मुजूक लागतं.
म्युझिक लावलेली येणार ना?
हो दादा रावतो दिसतात रे, सायकल घेऊन दिसतात. अरे वा, हा हा हा
इंडिका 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 इंडिका.
सेक्रेटरी लवकर सांगा, माका जावचा पुढच्या कार्यक्रमात. ह्या आणि काय आणला?
सात पंचेचाळीस.
बाकीचे पाणी लावले त्याच्यामुळे मग आलो म्हटला.
तू का बाकी कायचं गाणं गावला नाही?
हा ए बाबा, ए तुझ्या बसा नागोबा.
हा, त्या आधी बिळात घाल. खैसून किरडा सोडता की माका तुमचं त्या आधी.
आता सात पंचेचाळीस टायमिंगला आमच्याकडे नागोबा माझा.
चला चला, तुमचा लवकर कार्यक्रम काय तो आटपा, माका जावचा परत लांगेड जावचा माका. त्या गोसावडीसून पहिले पायंडल मारीत आणलंय सायकल यायची आता मध मधसून आणलं
हो माहिती आहे.
ओ तात्या, तू लोकांना जरा नमस्कार करा बघूया कसे करता.
इथे.
ह्या काय
ह्या घालवता सा सगळं घालता तुमच्या.
हलवल्याशिवाय दिसणार ना.
परत हलवा बघूया. ह्या बघला सगळं घालता बघला.
पहिल्यापासून नाही नाही नाही, माका पहिल्यापासून कंबारडा मोडला पहिल्यापासून.
मुलगा झालो का हो?
जमला जमला नाही.
हा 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 हा
बरं आता इलाज कसं जरा आधी बसा तरी.
बस हा.
होय
बस बस.
इंडिका आणलं हो.
अशी मध्ये बघते हा.
तर आज या ठिकाणी तात्या गावकर आमचे उपस्थित ठेवलेले असत प्रमुख पाहुणे म्हणून.
बरोबर हा.
हा तर आज या ठिकाणी तात्या गावकर जरा उभे राहशाल आहेत, जरा असे उभे राहा जरा.
उभी.